नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
तुमसर मोहाळी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग प्रदेश कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक प्रांताध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले व ओबीसी विभाग प्रदेशाध्यक्ष भानुदासजी माळी यांची प्रमुख उपस्थितीत मुंबई टिळक भवन येथे दादर येथे पार पडली. या बैठकीत तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेस पक्षाला सोडवावी ही मागणी जोरदारपणे लावून धरली. ओबीसी बहुजन समाजसह ओबीसी कोट्यातून पक्ष संघटनेतील बहुजन चेहरा म्हणून उमेदवारीची मागणी याआधी मी पक्षाकडे केली आहे. मतदारसंघाची रचना, आताची परिस्थिती याबाबत सविस्तर चर्चा करून राज्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत बैठकीला मार्गदर्शन केले. यावेळी राज्यभरातील ओबीसी कोट्यातून ज्या सहकाऱ्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली त्यांनाही मनोगत व्यक्त केले. यावेळी सगळे काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.